नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या मंगळवारी सहा जानेवारीला दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे वर्षाच्या सुरुवातीची सर्वात मोठी अंगारक संकट चतुर्थी. जेव्हा मंगळवारी संकट चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग बनतो, ज्याला आपण मंगळ मंगळी चतुर्थी असं म्हणतो. या वर्षाची पहिली अंगारकी संकट चतुर्थी यंदा सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. सगळ्या गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण प्रत्येक महिन्याचा वद्य चतुर्थीला आपण संकट चतुर्थी साजरी करत असतो आणि ती जर मंगळवारी चतुर्थी आली तर त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि जो कोणी अंगारकी चतुर्थी फक्त धरतो किंवा उपवास करतो त्याला संपूर्ण वर्षभराच्या चतुर्थीचं फळ मिळत असतं. तर आपल्या या चतुर्थीच्या निमित्तानं काय सेवा करायची आहे? सहा जानेवारी संकट चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक गणपती बाप्पाच्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस संकट चतुर्थी अंगारकी चतुर्थी असल्यामुळे उपवास धरा. ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी नाही केला तरी चालेल, पण शक्य असेल तर नक्कीच तुम्ही उपवास धरा. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, पण प्रथम सकाळी उठून शुचिर्भूत होऊन सूर्यदेवाला नम जल अर्पण करून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला हळद, फूल, अक्षदा, गंध, धूप, दीप अर्पण करावं. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. बघा, गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, ज्ञानाची देवता आहे आणि आपल्यालाही पण वाटतं असतं की आपल्या मुलांनी आपल्या मुलींनी अभ्यास करावा. तर अर्थात जो कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ असतेच, पण आपल्याला या दिवशी दिवसभरात एक दुर्व्याचा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालू त्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी देखील करू शकता. बघा, जसे भगवान शंकराला बोल बेलाचे पान हे अतिशय प्रिय आहे, त्याप्रमाणे गणपती बाप्पाला देखील दुर्वा अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला हा उपाय करताना गणपती बाप्पासमोर दिवा लावायचा आहे. तसेच तुळशीसमोर देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पासमोर हातामध्ये दुर्वा घेऊन हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही किंवा तुमची मुलं, तुमचे पती कोणीही करू शकता. तुम्ही देखील मुलांसाठी करू शकता. आपण हा उपाय कशासाठी करत आहे हे प्रथम सांगायचे आहे. म्हणजे गणपती बाप्पासमोर आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही मुलांना देखील करायला लावू शकता. प्रथम दुर्वांना हळदी कुंकू लावावे, नंतर आपल्याला एकवीस दुर्वा उजव्या हातात घ्यायचा आहे. त्यानंतर मग तुम्हाला दुर्वा हातात घेऊन अकरा वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करावा किंवा तुम्ही मंदिरात देखील ही सेवा करू शकता. जर तुम्हाला अथर्वशीर्ष शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपते नमः म्हणू शकता. एक दुर्वा गणपतीच्या चरणापाशी वाहून शकता किंवा एकवीस दुर्वा उजव्या हातात घेऊन एकशे आठ वेळा ओम गणपत गण गणपताय नमः असं म्हणून एकदा सर्व दुर्वा देखील तुम्ही गणपती बाप्पांना चरणापाशी वाहू शकता. जर तुम्हाला जास्वंदाचे फूल भेटले तर त्या दुर्वाबरोबर तुम्ही जास्वंदाचे फूल देखील वाहू शकता.
बघा, हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल आणि हा उपाय मुलांसाठी देखील खूप छान आहे आणि नक्की करून बघा. आता आपण अतिशय प्रभावी, अतिशय खूप चांगली सेवा, खूप सुंदर सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे, जी तुम्हाला एकशे वीस दिवस करायची आहे. बघा, या सेवेचा माझा वैयक्तिक अनुभव आहे. या सेवेचा खरोखर अनुभव येते आणि खरोखर आपले या सेवेस असणारी अडचणी नक्की शंभर टक्के दूर होतात. बघा, उद्या अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे, तर या सेवेला सुरुवात तुम्ही उद्यापासून एकवीस एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि या या सेवेसाठी कोणतेही नियम देखील नाही. अंगारकी संकट चतुर्थीपासून एकशे वीस दिवसाची सेवा, तुमचं एखादं कोणतंही अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा करताय, पण त्यामध्ये तुम्हाला यश येत नाही आहे आणि काहीही करून माझं हे काम पूर्ण झालं पाहिजे किंवा माझ्या मनासारखं झालं पाहिजे, मी प्रयत्न करत आहे त्यामध्ये मला यश मिळालं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. मुलांचे शिक्षण, नोकरी, प्रमोशन, लग्न, अडकलेले पैसे असे कोणतेही प्रॉब्लेम म्हणजे बघा, जगाच्या पाठीवर तुम्ही कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, तर आपल्याला प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. महिला, पुरुष, मुलं कोणीही करू शकता. तुम्ही ही सेवा स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळीसाठी सुद्धा ही सेवा करू शकता. बघा, एकशे वीस दिवस काय, अगदी तुम्ही जर विश्वासाने खऱ्या भक्तिभावाने ही सेवा केली तरी केली तर पहिल्या अकरा दिवसामध्ये तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल आणि या एकवीस एकशे एकवीस दिवसाच्या अगो अगोदर अगदी अकरा दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. एकवीस दिवसात आत होऊ द्या, एकावन्न दिवसाच्या आत होऊ द्या, कितीही दिवस जरी तुमची इच्छा पूर्ण झाली तरीसुद्धा एकशे वीस दिवस ही सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा झाली की संकल्प करून घ्यायचा. देवासमोर दिवा लावलेला असला असावा. बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल घ्यायचं आहे. आपल्या पूर्ण नावाचा उल्लेख करायचा आहे, गोत्र बोलायचे आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही आजपासून म्हणजे त्या दिवशीचा दिनांक, वार या उल्लेख करायचा आहे. एकशे वीस दिवस व दररोज त्या मंत्राचा उल्लेख करायचा आहे. हा मंत्र मी रोज म्हणणार आहे एकशे वीस दिवस व एकशे एकवीस वेळा आणि माझी ही इच्छा तुमच्या आशीर्वादाने, कृपेने गणपती बाप्पा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हातातलं पाणी तामणामध्ये सोडून घ्यायचं आहे. सध्या साधा सोपा संकल्प करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन त्यांनासुद्धा आपल्याकडे साकडं घालायचं आहे, आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि एवढं एवढं दिवस माझ्या या इच्छेसाठी मी ही सेवा करणार आहे असं आपल्याला तिथे सुद्धा जाऊन सांगायचं आहे. मग गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला दोन बिड्याचे पान घ्या घ्यायचे आहे, त्यावर एक रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि एक डाळिंब असं तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठं गणपतीचं मंदिर असेल तिथे हे साहित्य घेऊन जायचं आहे. तिथे गणपती बाप्पांना आपल्या दोन्ही हातामध्ये हे साहित्य धरून प्रार्थना करायची आहे. सगळं काही सांगायचं आहे. जे आपल्या संकल्पामध्ये बोललो होतो ते आपण हा जो विड्याचं पान आहे, पानाचा संपूर्ण साहित्य साहित्यासहित गणपती मंदिरात अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपली सेवा सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशीची सेवा जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गणपती मंदिरामध्ये तिथेच एकशे एकवीस वेळा हा मंत्र बोलू शकता किंवा घरी आल्यानंतर एकवीस एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणू शकता. मंत्र कोणता आहे? मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा अतिशय गणपती मंत्राचा बाप्पाचा प्रभावी मंत्र आहे. बघा, पहिल्या दिवशी आपण सकाळी संकल्प केला, त्यानंतर गणपती मंदिरामध्ये जे साहित्य सांगितलं आहे ते आप अर्पण केलं, त्यानंतर हा मंत्र एकशे एकवीस वेळा आपल्याला म्हणायचा आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून हा मंत्र म्हणण्याची एकच वेळ म्हणायची एकच वेळ आपल्याला ठेवायची आहे. जसं की दुसऱ्या दिवशी जर तुम्ही सकाळी स्नान केलं आणि लगेच एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी मंत्र म्हटला तर एकशे वीस दिवस दुपारची म्हणा. संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस म्हण म्हटला तर एकशे वीस दिवस संध्याकाळी दिवे लावण्याच्याच वेळेस म्हणा. हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे हा म्हणजे काय, पहिल्या दिवशी थोडं इतकं इकडे तिकडे झालं तरीच हरकत नाही, पण दुसऱ्या दिवशीपासून ते एकशे एकवीस वेळा कंटिन्यू आपल्याला एकाच वेळेस मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणण्याची जागा पण जर एकच ठेवली तर अतिशय उत्तम. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही. हा मंत्र तुम्ही देवघरासमोर बसून म्हणायचा आहे. देवघरासमोर दररोज हा मंत्र म्हणताना देवासमोर दिवा लावलेला असावा आणि आपण बसण्यासाठी आसन घेतलेले असावं. बाकी तुम्हाला देवघरासमोर बसून हा मंत्र म्हणणं दररोज शक्य नसेल तर अशा वेळेस घरामध्ये कुठेही बसून पण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हा मग हा मंत्र म्हणायचा आहे. अंथरुणावर वगैरे बसून, सोफ्यावर बसून हा मंत्र म्हणायचा नाही आहे. एकशे वीस दिवस दररोज एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता कधी काही अडचणी आल्या, समजा दररोज तुम्ही सकाळी मंत्र म्हणायचा, कधीतरी अडचण आली, तुम्ही दुपारी म्हटला, संध्याकाळी म्हटला, चालतं, काही हरकत नाही. थोडे दिवस कधी काही अडचणी वगैरे आले तर हे चालू शकतं. बघा, तुम्ही जागा एकच ठेवली आणि वेळ एक पण एकच ठेवला तर ना त्यावेळेला हे आसन, ती जागा, त्या जागेवरची ऊर्जा, ती वेळ तुमची वाट बघत असते. ही हा व्यक्ती कधी येतो आणि माझी सेवा करतो. अशा वेळी सिद्धी आपल्याला खूप लवकर प्राप्त होते, म्हणजे अनुभव सेवेचे खूप लवकर मिळतात. म्हणून ही महत्त्वाची टिप्स आहे. तसेच देवाला घाबरणं, सेवेला घाबरणं, नियमांना घाबरणं हे अगोदर सोडून द्या. हे साधे सोपे नियम असतात आणि ते आपल्यासाठी असतात. आणि जी ही काही सेवा, व्रत, कैवल्य, पारायण तुम्ही करताय ते मनापासून करा, श्रद्धेने करा, नक्कीच तुमची सेवा देवापर्यंत पोहोचेल आणि त्या सेवेला तुम सेवेचे तुम्हाला अनुभव येईल. आपण ही संकल्पयुक्त सेवा करत आहोत, त्यामुळे एकशे वीस दिवस नॉनव्हेज मात्र वर्ज्य करा. तुमच्या घरातील इतर मंडळी खातात, खाऊ द्या, काय करायचं ते करू द्या, पण तुम्हाला त्या बनवून द्यायचं लागेल तर त्या दिवशी सेवा करण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना बनवूनसुद्धा त्या काही हरकत नाही. पण जी व्यक्ती सेवा करत आहे त्याने एकशे वीस दिवस नॉनव्हेज खायचं नाही आहे. बाकी दुसरा कोणताही नियम नाही. एकशे वीस दिवस तुम्ही प्राण पाळलं तर सोन्याहून पिवळं अतिशय उत्तम. म्हणजे कोणाच्या घरात खायचं नाही, कधी पाळलं पण कधी जमलं नाही, कुठे काही खावं लागलं, गायत्री मंत्र म्हणायचा, माफी मागायची. फक्त या दोनच गोष्टी, या दोनच नियमांचे पालन करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्नातून देखील खूप मोठी दोष लागते, त्यामुळे परान्न तुम्हाला शक्यतो वर्ज्य करायचं येथील तेवढे करायचं आहे, तेवढा प्रयत्न करायचा. आता बघा, मासिक पाळीमध्ये देखील आपल्याला मंत्रजप चालू ठेवायचा आहे, पण आपल्याला त्या सेवेमध्ये ते दिवस काउंट करायचे नाही, ते दिवस सोडून द्यायचे आहे. आणि नंतर मासिक पाळी संपल्यावर तिथून पुढे तुम्ही सेवा कंटिन्यू करायची आहे. समजा तुमची चाळीस दिवसाची सेवा झाली, मासिक पाळी आली, ते चार ते पाच दिवस झाल्यानंतर परत एक्केचाळव्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. सुतक आलं, सेम सुतक संपल्यानंतर तिथे स्टॉप झालं होतं, तिथूनच ते कंटिन्यू करायचं आहे. बाकी कोणतेही नियम नाही. तुम्हाला जर हवं असेल तर दररोज आपली सकाळची देवपूजा झाली की आपल्या देवघरातील गणपती बाप्पांना तुम्ही एखादं लाल फूल अर्पण करू शकता. दररोज एकशे वीस दिवस तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. दररोज एकशे दिवस तुम्ही गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण सेवा करतोय त्या दिवशी श्री गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य द्या, मोदक अर्पण करा. जास्वंदाचं फूल बाप्पांना आवडतं ते तुम्ही अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. आता शेवटच्या दिवशी याचं उद्यापन कसं करायचं हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल. तर या सेवेला उद्यापन वगैरे असं काहीच नाही आहे, पण या एकशे वीस दिवसामध्ये आपली इच्छा पूर्ण होतेच होते. तर तुम्ही शेवटच्या दिवशी आपली इच्छा पूर्ण झालेली आहे म्हणून गणपती बाप्पांना एक कृतज्ञता म्हणून त्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला घराच्या तुम्ही अभिषेक करा. गणपती बाप्पांना लाल फूल एकवीस दुर्वा एक जोडी अर्पण करा आणि गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा, कारण गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहे म्हणून आणि आपण त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहोत. तर मोदकाचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती वगैरे करा. हे झालं आपलं साधं सोपं उद्यापन. आणि ज्या गणपती मंदिरामध्ये तुम्ही पहिल्या दिवशी गेला होतात त्या गणप गणपती मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही मोदक वगैरे अर्पण करा. एकवीस दुर्वाची एक जोडी लाल एक फूल गणपती बाप्पांना अर्पण करा आणि यथाशक्ती जी काही तुमची इच्छा आहे ते जे काही तुम्हाला मनातून वाटते तेवढी दक्षिणा, तेवढं गुप्तदान तुम्ही त्या मंदिरामध्ये करू शकता. बाकी या सेवेला कोणतेही उद्यापन नाही, पण एक कृतज्ञता म्हणून आपण या सर्व गोष्टी करत आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही करा. शेवटीच्या दिवशी तुमच्या घरी तुम्ही एखादं झोडपंसुद्धा जीव घालू शकता किंवा तुम्ही गणपती.